विघ्न संतोषी लोक हे मतदार यादीतून मुस्लिम समाज बांधवांची नावं कमी करण्याबाबत षडयंत्र रचत असल्याचं निवेदन अहमदनगरचे जिल्हाध्यक्ष परवेज अश्रफी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विशेषतः महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये यांना मुस्लिम समाजाने भरभरून मतदान केलं परंतु याच महाविकास आघाडीने मुस्लिम समाजाचे मतदान यादीतून नाव कमी करण्याचं षडयंत्र रचलेलं दिसत आहे अहमदनगरमध्ये जसं आता निवडणूक विधानसभेच्या जवळ आल्यामुळं निवडणुकामध्ये नाव नोंदणी हरकती घेणे नाव दुरुस्ती करणे ही सगळी प्रोसिजर चालू असताना महाविकास आघाडीचे काही नेत्यांनी मुस्लिम समाजाचे मतदानाचे नावावर आक्षेप घेतला आहे हरकत घेतली आहे जेव्हा त्याचे निरीक्षण केलं तर असं वा असं दिसलंय की ज्या ज्या व्यक्तीवर यांनी आक्षेप घेतला आहे ते सगळे वेगवेगळे फक्त नाव एक सारखे एकाच व्यक्तीसारखे मुस्लिम समाजामध्ये एकाच नावाचे भरपूर व्यक्ती असतात आडनाव पण सारखे असतात आणि ते सगळं एकच एकसारखं असल्यामुळं यांनी आक्षेप घेतलाय परंतु निवडणूक आयोगाने याची शहानिशा न करता यांना सगळ्यांना नोटीस बजावल्या आहेत आणि असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे के की हे सगळे व्यक्ती एकच आहे ते जेव्हा नोटीस पाहिले तर त्याच्यात दिसतोय त्यांचा यादी क्रमांक वेगळा आहे मतदान कार्ड नंबर वेगळा आहे एपी नंबर वेगळा आहे परंतु एक षडयंत्र षडयंत्र रचनेच्या माध्यमातून महाविकास आघाडीने मुस्लिम समाजाचे नाव कमी करण्यासाठी हा मोठा खेळ केला असल्याचा स्पष्ट दिसत आहे आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना आणि निवडणूक आयोगाला ही मा मागणी केली आहे पत्र देऊन की या षडयंत्राला बळी न पडता या प्रत्येक मतदानाची शहानिशा व्यवस्थित करावी आपल्या का पदाधिकारी आणि का कर्मचारीच्या माध्यमातून ही शहानिशा करावी जेणेकरून भारतातला कोणताही व्यक्ती मतदान करण्यापासून वंचित राहू नये धन्यवाद